नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणसाद live. वारीच्या वाटा या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काल आपण ऐकलं की पुंडलिक संत कसा झाला, पण आज आपण समजून घेणार आहोत विठ्ठल हे वेगळं दैवत कसं आणि हे जाणून घेणार आहोत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. अ, सर, अनेक कथा आहेत आणि त्यामध्ये अ, असं बोललं जातं की विष्णूच्या दहा अवतारात विठ्ठलाचा अ, उल्लेख नाही आहे किंवा विष्णूच्या सहस्त्रनामातही विठ्ठलाचा कुठे उल्लेख आढळून येत नाही. मग या सगळ्या कथेमध्ये विठ्ठल हे दैवत नेमकं कसं आलं आणि याची नेमकी वैशिष्ट्य काय आहे?
छान प्रश्न विचारला असतो. विठ्ठल हे दैवत जर बघितलं तर ते पौराणिक दैवत आहे का, तर ते कुठे उल्लेख मिळत नाही.
हं.
परंतु विठ्ठल हे दैवत जे आहे त्याच्याबद्दलची संकल्पना अशी आहे की तो श्रीकृष्णाचा अवतार आहे, असं सगळ्या संतांनी मानलेलं आहे की विठ्ठल हा श्रीकृष्णाचा अवतार आहे.
हं.
हे नामदेवरायाचा एक खूप गमतीदार असा अभंग आहे, गवळण आहे म्हणू शकतो. तर त्याच्यामध्ये त्यांनी कृष्णाच्या चोऱ्यांचं आधी वर्णन केलं आहे आणि ते शेवटी तो काय म्हणतात नामदेवराय की ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नाम्याचा दातार पंढरपुरी उभा असे विटेवर भक्ता पुंडलिकासाठी. हा पुराण प्रसिद्ध जो चोर आहे तो पुंडलिकासाठी तिथं उभा आहे पंढरपुरामध्ये, असं नामदेवरायांनी त्याचं वर्णन केलं आहे. म्हणजे हा कृष्णाचा अवतार आहे असं आपण म्हणू शकतो. विष्णूचा अवतारामध्ये बाकी उल्लेख त्याचा विठ्ठलाचा मिळत नाही, पण हा कृष्णाचा अवतार ही संकल्पना जी आहे ही सगळ्या संतांनी पुढे आणलेली आहे. आता ह्या विठ्ठलाचं जर म्हटलं तर का विठ्ठलच का, तर राम आहे, कृष्ण आहे, स थेटच रामाला अवतार केला त्याचं दैवत म्हणून निवडता आला असता किंवा कृष्णाला थेटच दैवत म्हणून निवडता आला असता. तसं न करता हा वेगळा अवतार का मानला, आणखीन ह्याचं का काय वैशिष्ट्य आहे? तर मी अवतार कशासाठी घेतो असं सांगताना श्रीकृष्णाने काय सांगितलं की ज्या वेळेला माझे भक्त संकटामध्ये असतात किंवा धर्माला जेव्हा ग्लानी येते त्यावेळेला धर्माच्या रक्षणासाठी, भक्ताच्या रक्षणासाठी आणि सज्जनांच्या रक्षणासाठी मी अवतार घेतो, आणखीन दुष्टांचा मी संहार करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु इथं कुठला भक्त अडचणीमध्ये होता किंवा त्याच्यावरती संकट आलं असं दिसत नाही. म्हणजे हा आला का तर केवळ आपल्या भक्तांना भेटण्यासाठी आलेला आहे. म्हणजे हा पूर्णपणे भक्तवत्सल आहे, हा कोणाचा संहार करण्यासाठी आलेला नाही. म्हणजे हा अहिंसा मार्ग सांगणार आहे. हिंसा कोणाची करायची नाही, कोणाला मारण्यासाठी, कोणाला शिक्षा करण्यासाठी विठ्ठलाचा अवतार नाही, तर आपल्या भक्तांच्या एकूणच भक्तांना बोलून तो आला, भक्तीसाठी तो आला असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. दुसरं म्हणजे पुंडलिक काय करत होता तर निष्काम कर्माने तो आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. म्हणजे निष्काम कर्म हीच पूजा आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळेच तो आला. निष्काम कर्म करून सुद्धा तुम्ही देवाची आराधना करू शकता असं ह्या ह्याच्यातनं सुचवलेलं आहे. आता जर आणखीन आपण बघितलं तर हा विठ्ठल हा दैवत कसा आहे, तर विठ्ठलाचं वर्णन करताना त्याचं जे आपण जर बघितलं तर तो समचरण आहे. म्हणजे तो जो उभा आहे त्याचं वर्णन करताना तो समचरण असं केलेलं आहे. त्याचे दोन्ही पाय हे सम आहेत आणि तो सगळ्यांना, ह्याचा अर्थ काय, तो सगळ्या भक्तांना समानतेने वागतो वागवतो. तो कुठल्याही धर्माचा असून देत, कुठल्याही जातीचा असून देत, स्त्री पुरुष असून देत किंवा गरीब श्रीमंत असून देत, हा कुठलाही भेद विठ्ठलाकडे नाही. तर सगळ्यांना तो समानतेने वागवतो आणि तुम्ही समानतेने लोकांना वागा असं तो सांगतो. अशा प्रकारचं ते दैवत आहे असं म्हणू शकतो. आणखीन एक असं महत्त्वाचं की हा जो विठ्ठल जो आहे त्या विठ्ठलाची मूर्ती बघितलं तर जी कमरेवर हात ठेवले तर ती विठ्ठलाची मूळ मूर्ती तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एका हातामध्ये त्याचा शंख आहे आणि दुसऱ्या हातामध्ये कमळ आहे. आता हे काय आहे, तर तो कमळ कशासाठी हातामध्ये ठेवतो, तर आपल्या भक्तांची पूजा करण्यासाठी. हा देव भक्तांची पूजा करतो. भक्तांची पूजा करण्यासाठी त्याने आपल्या हातामध्ये कमळ ठेवलंय असं वर्णन त्याचं येतं. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आपल्याला वाचता येतो की मी भक्तांच्या पूजेसाठी कमळ हातामध्ये ठेवलेलं आहे. जो शंख आहे तो शंख जो आहे तो शंख ज्ञानाचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं. म्हणजे ते जे वेद पळून नेले, शंख शंकासुराची आपण कथा बघतो ना दशावतारामध्ये, म्हणजे ते वेद त्यांनी पळून नेले म्हणजे काय, तर ते ज्ञान पळून नेलं आणि ते शंकासुराकडे आहे. मग शंकासुराला मारल्यानंतर त्याचा तो शंख होऊन राहिला त्याच्याकडे, विष्णूकडे, तसा तो शंख आहे म्हणजे काय आहे, तर ते ज्ञान आहे. तर तो ज्ञान आपल्या भक्तांना देतो. म्हणजे ध्रुवाला जाग करताना त्याला गालाला त्यांनी शंख लावला असा उल्लेख पुराणामध्ये येतो. म्हणजे काय, ज्ञान त्याला दिलं. तर तो ते दुसरं ज्ञानाचं प्रतीक आहे. त्याच्या हातामध्ये दुसरं म्हणजे आपल्या भक्तांना तो काय देतो, तर भक्तांना तो ज्ञान देतो असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. हा जो देव आहे तो आपल्या भक्ताच्या संकटामध्ये किंवा भक्तांची मदतीसाठी ते काम करत असताना त्यांना मदत करण्यासाठी धावून जातो. ते ते कुठली कामं करत असतात, तर ती कष्टाची कामं करत असतात. म्हणून एका दृष्टीने असं म्हटलेलं आहे की हा कष्टकऱ्यांचा देव आहे, हा शेतकऱ्यांचा देव आहे, हा गरिबांचा देव आहे.
बरोबर
आणि त्यांना ते आपलं जे संकट असेल त्याला सांगतात. म्हणजे तुकाबांचा अभंग प्रसिद्ध आहे की गाव जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. म्हणजे काय, तर आपली सुख दुःख त्याला सांगावीत आणखीन तो आपल्या दुःखांपासून दूर नेतो. अशा प्रकारचा हा दैवत आहे. हे भक्तवत्सल दैवत आहे आणि त्याच्याशी सगळ्या संतांनी नातं जोडलेलं आहे. हा माझा आई आहे, वडील आहेत, माझा भाऊ आहे, मला मदत करणार आहे, हे जे नातं आहे आणि हे प्रेमाचं नातं जोडलेलं आहे.
बरोबर
आणि हा त्यांच्या घरातला जणू आहे, एक घरातला आपण मोठा पुरुष म्हणतो अशा स्वरूपाचा तो आहे. असं हे दैवत संतांनी आपला देव म्हणून स्वीकारलेलं आहे. हे विठ्ठलाची वैशिष्ट्य आहेत असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. पण अशा काही कथा आहेत का सर ज्या शेतकऱ्यांसाठी विठ्ठल धावून गेला, किंवा भक्तांसाठी धावून गेला, असं सांगणाऱ्या काही कथा आपल्याला ऐकायला मिळतील.
संतचरित्रामध्ये अनेक कथा आहेत.
हम्म.
म्हणजे उंच नीच काही नेणे भगवंत हा जो अभंग आहे त्याच्यामध्ये तो काय काय कामं करतो हे तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तो कबीराचे शेले विणतो किंवा जनाबाईबरोबर शेण्या वेचतो किंवा तो सावत्या माळाबरोबर खुरपाला जातो, तो गोरा कुंभाराबरोबर मडकी घड घडवायला जातो किंवा अगदी गुरं ढोरं विणतो. एवढंच नव्हे तर सजन कसायाबरोबर मांससुद्धा विकायला लागतो. अशा प्रकारे तो वर्णन करतो. जनाबाईनी जे आहे तर जनाबाईने तर फारच गोड त्याचं वर्णन केलंय. मला आई वडील नाही तर तू माझी आई आहेस असं जनाबाई म्हणते. आणि मी मला स्नान नाही करा, आता घरामधली मोरकरी नाही ती, ते स्नान नाही केलं केसामध्ये उवा झाल्या तर तो आपल्या केसातल्या उवा काढतो हे सुद्धा जनाबाईने सांगितलेलं आहे. ते दळताना तिच्याबरोबर तो दळायला लागतो, तिच्या शेण्या असतील त्या वेचायला लागतो, असे सगळी तो कामं करतो. अनेक कथा आहेत. आपल्या दामाजी पंतांची कथा तर माहीत आहे की झाला महारा पंढरीनाथ. दुष्काळ पडल्यानंतर दामाजी पंत हे अधिकारी होते, त्यांनी अन्नधान्याचं जे कोठार होतं ते उघडं केलं लोकांसाठी आणि वाटून टाकलं. आता ते त्याच्यावरती अधिकार काय दामाजी पंतांचा नाही, राजाचा असल्यानंतरच वसुलीसाठी लोक आली तगादेला. त्यावेळेला आता दामाजी पंतांना शिक्षा होणार म्हटल्यानंतर विठ्ठल त्या ठिकाणी महाराच्या स्वरूपामध्ये आला. आणखीन दामाजी पंतांचं कर्ज किंवा जे हे होतं ते सगळे पैसे त्यांनी भरून टाकले. अशा प्रकारची आपण कथा वाचतो. म्हणजे चांगले जर तुम्ही काम करत असला तर तो तुमच्या मदतीला जातो. अशा स्वरूपाच्या कथा आपल्याला वाचायला मिळतात. आणि त्या कथामध्ये हेच सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. तुम्ही जर काम चांगल्या प्रकारे करायला लागला तर देव तुमचा पाठीराखा आहे. अशा प्रकारची ती कथा आहे आणि देव आपल्याला हे करत असतो असं आपल्याला म्हणत. म्हणून आजही अनेक स्त्रिया, अनेक लोक जी जातात ती देवापाशी फक्त नमस्कार करून सांगतात मला हे आहे बाबा, आणि देव त्याच्या दुःखाचं निवारण करतो. अशा पद्धतीने हे दैवत आपण म्हणू शकतो भक्तवत्सल आहे, आपल्या घरातलाच जणू काही आहे. हे तुला एक गमतीदार बसून सांगतो. म्हणजे वारीमध्ये आमच्या दिंडीमध्ये येणारी एक लता नावाची एक मच्छीमारी करणारी मच्छीमार समाजातली स्त्री, तर ज्यावेळेला कोविड आला आणि कोविडच्या वेळेला वारी बंद होती, तर त्यावेळेला ती आली तर महाराज म्हणाले आता वारीला जायचं ना, वारी जवळ आले. तर म्हटलं की अगं लता यावर्षी वारी नाही होणार आहे. तर ती म्हणे का वारीला का जायचं नाही? मग तिला सांगितलं सगळं की आपण कोविड असा पसरू शकतो, दुसऱ्याच्या ह्याला होऊ शकतो, म्हणून म्हणायचं आपल्याला वारीला जायचं नाही. तर ती पटकन काय म्हणायला लागली की बरोबर असा तुमचा की वारी आपण जाऊया नको का नको, आपल्यामुळे विठूक माझ्या विठूक कोविड होत ना. म्हणजे ती काय म्हणते माझ्यामुळे, म्हणजे हे जे आहे की तो माझा आहे, तो माझा आहे, कोण माझा भाऊ आहे किंवा माझा मुलगा आहे, एवढं ते जे प्रेम आहे की माझ्यामुळे त्याला काहीतरी होता का मला त्रास, हे जे वाटतं भक्तांना.
बरोबर.
आणि हे सामान्य स्त्रीचं उदाहरण आहे. त्यांची ही जी भावना आहे ही भावना म्हणजे मागे पुढे उभा राहे सांभाळीत असं त्याचं वर्णन केलंय. तो आपल्याला गुरुसुद्धा होतो. हे जे नातं आहे हे नातं विठ्ठलामधनं आपण म्हणू शकतो की हे नातं आपल्या समोर येतं.
बरोबर.
आता विठ्ठलाच्या बाबतीमध्ये आणखीन एक महत्त्वाचं लक्षात घे की आपल्याकडे देवाला नवस करण्याची पद्धत आहे, पण विठ्ठलाला नवस करण्याची पद्धत नाही. म्हणजे विठ्ठल हा नवसाला पावणारा देव म्हणून प्रसिद्ध नाही आहे. अनेक ठिकाणी लोक नवसासाठी देवाकडे जातात, विठ्ठलाला नवस करण्याची पद्धत नाही, हे आपण बघू शकतो. दुसरं म्हणजे हा जो कामं करत होता ती कोणत्या स्वरूपाची होती, तर ही कामं जी होती ती आपण जनाबाई बरोबर तो आपण जर बघितलं तर झाडलोट करतो किंवा शेणी उचलतो किंवा घरामध्ये जर जी काही वाईट कामं आहेत ती करतो.
हं.
म्हणजे हा भक्तीला भुगलेला आहे आणि नीच कामे करू लागला असं जनाबाईने एका ठिकाणी उल्लेख केला. नीच कामे अशी कशी काय, म्हणजे सत्याची कामं किंवा ही नीच कामं म्हणजे आपली जी पूर्वीची वर्णाश्रम व्यवस्था आहे त्याच्यामध्ये चातुर्वर्णाप्रमाणे प्रत्येकाची कामं नेमून दिली, त्याच्यामध्ये सेवेची जी कामं आहेत ती कोणी करायची तर ती शेवटच्या वर्णाने करायची, म्हणजे अस्पृश्याने करायची, किंवा आपण म्हणू शकतो की चातुर्वर्णामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र जे आहेत ती ही शूद्रांची कामं आहेत असं आपण म्हणू शकतो.
हं. हं. हं.
ही शूद्रांची कामं म्हणून नेमून गेलेली आहेत. तर इथं त्यांनी काय सांगितलं की आमचा देवच ही शूद्रांची कामं करतो, म्हणजे सेवेची कामं करतो. म्हणजे हा जो चातुर्वर्णाचा पिरॅमिड आहे तो संतांनी उलटा केला आहे.
बरोबर.
विठ्ठलाच्या ह्या गोष्टीमधनं तो उलटा केलेला आहे. आणि देवच जर ही कामं करतो तर मग ती नीच कामं कशी? हे खरं बघितलं तर ही कामं आपल्या घरामध्ये कोण करतं? आई करते. मग आईला आपण शिवी देतो का, किंवा आपल्या आईला अशी ही कामं नीच आहेत म्हणजे आईला शिवी देणं झालं. तसा विठ्ठल आमचा आई आहे, परंतु तो आमची ही सगळी कामं करतो, घरातली सगळी कामं करतो. म्हणजे चोखोबांची कथा सांगताना असं सांगितलेलं आहे की एक कथा सांगितली जाते की चोखोबांच्या मुलाच्या जन्माच्या वेळेला त्याच्या पत्नीचं बाळंतपण करायला विठ्ठल त्या ठिकाणी त्यांच्या बहिणीचं रूप घेऊन आला आणि ती सगळं बाळंतपण केलं. आणि म्हणजे आता मुलाचं बाळंतपण म्हणजे सगळी स्वच्छतेपासून मुलांचे घाण काढण्यापासून सगळं केलं विठ्ठलाने.
बरोबर.
हे तो करणार जे आहे म्हणजे नीच कामं सुद्धा करतो. ह्याचा अर्थ असा आहे की आमचा देवच जर ते करत असेल तर ते नीच कर्म नाही. आणि हे कृष्णाच्या अवतारापासून आलेलं आहे. म्हणजे कृष्णाच्या अवतारामध्ये पांडवांच्या राजसूय यज्ञामध्ये त्याला अग्रपूजेचा मान आहे, पण ज्याला धर्मराजाने विचारलं की तू काम काय करणार ह्या त्या एकूण समारंभामध्ये, त्याने कुठलं काम कृष्णाने निवडलं तर जेवण झाल्यानंतर उष्टी काढण्याचं काम हे
बरोबर.
हे जे काम करणं आहे, साफ करणं, हे म्हणजे याच्यातनं काय सांगितलेलं आहे, कुठलं काम हे नीच नाही. आणखीन ती सेवेचं काम सुद्धा सर्वश्रेष्ठ काम आहे, असं अत्यंत महत्त्वाचा संदेश ह्या कथेमधनं मिळतो. तोच विठ्ठलाच्या आपल्याला रूपामध्ये बघायला मिळतो.
बरोबर. थोडक्यात या कथेतून आपल्याला जर सांगायचं झालं तर विठ्ठल हे देवतेचं असं प्रतीक आहे जो नवसाला पावत नाही पण हाकेला मात्र नक्की पावतो, जो समतेचा संदेश देतो आणि तो प्रत्येकाला आपला आणि आपल्या घरातलाच वाटणारा हा देव आहे. म्हणूनच तर लाखो वारकरी त्याच्या भेटीसाठी कायम आषाढी एकादशीची वारी करत असतात आणि आजच्या भागातून आपल्याला हा संदेश मिळतोय. या भागात इथंच थांबणार आहोत, पण भेटणार आहोत पुढच्या भागात. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.